या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचालित AR Burla महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या इथे BCAच्या ऍडमिशनची प्रक्रिया सुरू आहे, तरी लवकरात लवकर आपण आपल्या BCAच्या ऍडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. मोबाईल नंबर 7218468492, आजच संपर्क करा.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त गुरुवारी विडी घरकुल पोशम्मा मंदिर भागात वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक किरण देशमुख यांच्या हस्ते हे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन रुचिता मासन यांनी केले आहे. या भागात वृक्ष लावण्यात आले आणि त्यांचे संगोपनही कार्यात येणार आहे, असे मत रुचिता मासन यांनी केले. या प्रसंगी अमित झुंजूर, भास्कर मरगल, रमेश चिकनी, गणेश पिसे, विजय पाकायल, मनोज उतारी, गणेश अन्नम, आशिष मासन, बाळकृष्ण एरसम, राजेंद्र मासन, रुपेश भोसले, दीपक जाधव, भार्गव बच्चू आणि या भागातील भाजपा कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
आज विडी घरकुल भागात मासमताई असतील, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी युतीचे सर्व कार्यकर्ते यांच्यामार्फत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या भागातल्या नागरिकांची मागणी होती की या भागात चांगले वृक्ष आम्हाला पाहिजे आणि ते त्याचा दाद घेऊन मासमताई यांनी या ठिकाणी वृक्ष अवेलेबल करून या ठिकाणी त्याचं रोपणचं कार्यक्रम घेतले. मी त्यांचं अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी असो, महायुतीचे सर्व कार्यकर्ते या भागात सातत्याने विकास काम असतील, पर्यावरणासाठी असतील, नागरिकांची कुठलीही समस्या असू द्या, त्यासाठी सातत्याने झटत असतात आणि त्यांच्या हातून शक्य तेवढं ताकद लावून त्यांचे अडचणी सोडवण्याचं काम त्यांच्यामार्फत होत असते. आणि त्यासोबत आमदार विजय देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगलं कार्य या भागात महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने होत आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.